नमस्कार, आपण पाहत आहात Tufan kranti news.
नमस्कार, मी सुधीर पठाडे, पांढरी ग्रामपंचायतचा सरपंच आहे आणि आज आमच्या शाळेत भेट देण्यासाठी जे आपले पत्रकार बांधव आलेले आहेत, तर त्यांना व त्यांच्या वतीने आम्ही महाराष्ट्राला सांगू इच्छितो की आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने आमच्या जिल्हा परिषद शाळेत विविध गोष्टीचा उपक्रम राबवलेले आहेत. त्यात आम्ही मुलांसाठी स्वच्छ व फिल्टरचं पाणी हे या ठिकाणी उपलब्ध करून दिले. पाण्याची टाकी इथं बांधण्यात आलेली आहे. स्वच्छ असे शौचालय इथं उपलब्ध करून दिलेले आहेत, मुलींसाठी वेगळे आणि मुलांसाठी वेगळे. इथं शाळेला भव्य असं कंपाऊंड आम्ही केलेलं आहे आणि इतरही गोष्टी सर्व इथं झाडं वगैरे हे सर्व गोष्टी आहेत. आणि ग्रामस्थांच्या सहकार्यातून आम्ही शाळेची रंगरंगोटी केलेली आहे. त्याच्यावरती आपण पाहू शकता की विविध प्रकारचे शालेय जे त्यांचे अभ्यासक्रम आहेत ते त्याच्यावरती आम्ही नोंदवायचं काम केलेलं आहे. अशा गोष्टी केल्यात आणि या सर्व गोष्टींमुळं आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांढरी तालुक्यात प्रथम क्रमांक आलेला आहे. जी मुख्यमंत्री स्वच्छ आणि सुंदर शाळा योजना मागच्या काळात राबवली होती, त्या योजनेत आम्ही भाग घेतला व आमची शाळा ही तालुक्यात एक नंबरला आलेली आहे.
आणखी काय आपलं उद्दिष्ट असेल किंवा जिल्हा परिषद शाळा टिकवण्यासाठी काय काय, कोणत्या कोणत्या उपाययोजना कराव्यात असं तुम्हाला वाटतं?
इथून पुढेही आम्ही याच्यावरती काम करतो की आष्टी आमच्यापासून जवळ आहे शहर, त्याच्यामुळं अशी संख्या आहे की बाबा जे पाल्य आहेत ते आष्टीत पाठवण्याची थोडी आमच्याकडं हे होते, तर आम्ही ते कमी करण्याचा प्रयत्न केला आणि इथं सर्व सुखसुविधा आम्ही गावकऱ्यांच्या वतीने शाळेला देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून की इथले विद्यार्थी बाहेर ठिकाणी जाणार नाहीत आणि गावातच शिक्षण त्यांना योग्य पद्धतीने मिळेल. तरी इथला परिसर आम्ही स्वच्छ ठेवण्याचं काम करतो आहे आणि अजूनही शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली जो काही आमचे जरेवाडी पॅटर्न आहे, आमचे आमदार साहेब आहेत धस साहेब, त्यांनी आत्ताच मागे आम्हाला सूचित केले की जरेवाडीचा पॅटर्न आपल्या शाळेमध्ये राबवला पाहिजे, तर तो पॅटर्न आम्ही राबवतो आहे, जेणेकरून आमच्या इथं पटसंख्या वाढेल व इथंच योग्य ते आम्हाला मुलांना शिक्षण देता येईल.
मागील वर्षी म्हणजे 2022-23 या शैक्षणिक वर्षामध्ये शाळेने मुख्यमंत्री सुंदर शाळा स्वच्छ शाळा या उपक्रमामध्ये भाग घेतला आणि त्यामध्ये सर्व निकषांमध्ये शाळा उत्तीर्ण झाली आणि शाळेला तालुक्यामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं आहे. 3 लक्ष रुपये रोख स्वरूपामध्ये शाळेला भेटलेले आहेत आणि त्यामधून सुद्धा आणखी काही शाळेचा विकास करून विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशी वाढेल यासाठी प्रयत्न करावे असे आमच्या ग्रामस्थांचं आणि आमचं ध्येय आहे.
या शाळेसाठी आणखी गावकऱ्यांचं वगैरे काही सहकार्य कसं राहतं तुम्हाला?
आम्ही गेल्या 6 वर्षापासून या शाळेमध्ये आहोत. अतिशय सर्व ग्रामस्थांचं सर्व प्रकारचं आर्थिक असू द्या किंवा इतर असू द्या, सर्व प्रकारचं सहकार्य शाळेसाठी खूप मोलाचं आहे. या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष आदरणीय बंडू भोगाडे, त्याचप्रमाणे सध्याचे अध्यक्ष प्रकाश हंबर्डे सर, त्याचप्रमाणे या गावचे प्रथम नागरिक सरपंच माननीय सुधीर आबा पठाडे आणि त्यांची सर्व टीम यांचं सर्व कामामध्ये शाळेसाठी अतिशय सहकार्य आहे आणि त्यांच्यामुळेच ही शाळा आम्ही नावारूपाला आणलेली आहे. आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये आमचा प्रथम क्रमांक येऊन त्याचा आम्हाला 3 लाख रुपये रोख बक्षीस या ठिकाणी मिळाले आहे आणि त्या याच्यातून आत्ता शाळेमध्ये विकासात्मक कामं चालू आहेत. धन्यवाद.
Friends, I am a cow. Who are you?
I am a cabbage. I am green.
Who are you?
I am a tomato. I am red and I am onion.
Who are you?
You will fry some cutting.
Who are you?
Chili. I am chili. I am spicy.
Who are you?
I am potato. You are beautiful.
Who are you?
I am a cucumber. I am a slim and tall.
Very good.
Thank you.
Area वाढवा. नंतर बिल्डिंग बसलं ना, ते संपूर्ण एरिया तिथे एकच त्रास आहे, हायवे आहे ना, तो 24 तास चालू असतो. धुळीचा खूप त्रास.
समुद्राच्या पाण्यात तुम्हाला सवय असते, त्याच्यामुळे तुम्हाला काय
नाही, आमच्या इथे
Forest department people gave him some saplings. Early next morning, Molai went to the island and planted his first tree carefully. After that, he visited the island every day, watering and tending.